तुम्हाला रात्री बोललो होतो, तुम्ही नंतर फोन करतो म्हणलं, पण नंतर काय बोलणं झालंच नाही आपलं.
काय विषय?
तुम्हाला काल बोलणं झालं होतं, ते एक जणाला पैसे काढून दिले होते मी, त्यांना ते त्याला भेटणं बी गेले, बोलणं बी गेले. आता 2 महिने सांगून 8 महिने झाले, 10 महिने झाले. तो विषय होता. तुम्ही म्हणलात मला नंतर एक 10 मिनटं थांबा, मी फोन करतो म्हणलात, पण नंतर तुम्ही मला वाटलं तुम्ही बिझी असाल म्हणून मी नंतर केलं नाही फोन.
हां, ते तुमचं फायनान्सचा नाही काय विषय?
काय म्हणलो भैया?
फायनान्सचा विषय ना तुमचा तो?
फायनान्सचा म्हणजे मी होम लोनमध्ये नोकरीला आहे. माझ्याकडे एक कस्टमर गावाकडचा आला होता, तलाठी येतो.
हां, बरं. तलाठी आहे.
हां, आणि त्याला काय झालं, ते आमच्याकडं सिबिलमुळं थोडं फाईल व्हायला वेळ लागला आणि झाली नाही, एक महिना दीड महिना लागला. मग त्या पिरियडमध्ये मला काय म्हणला की बाबा मला थोडं अडचण आहे आणि कोणाकडनं तर मला तोपर्यंत 2.5-1 लाख रुपये काढून द्या महिना 2 महिन्यासाठी, माझं लोन झाल्याच्यानंतर मी लगेच देतो.
बर.
आता मी म्हणलं तलाठी आहे.
नाव काय म्हणलं तुमचं?
काय म्हणलो भैया?
तुमचं नाव नाव दादा.
सोपान पांचाळ आहे, लातूरवरून बोलतोय.
बरं, कुठल्या फायनान्समध्ये काम करताय तुम्ही?
मी तर होम लोनमध्ये आहे, मोतीलाल ओसवाल.
अच्छा, कुठलं फायनान्सचं नाव कुठलं?
Motilal Oswal home loan.
अच्छा, बरं. किती वर्षाला काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही?
मी आता 4-5 वर्ष झालं.
बरं, काय झालं विषय पुढं सांगा.
विषय असा आहे, एक माझ्याकडं म्हणजे गावाकडचाच कस्टमर होता, माझ्या गावापासून जवळच गाव आहे त्याचं, 3-4 किलोमीटर.
बर.
माझ्याकडं लोनसाठी आला. मग लोनसाठी आल्याच्या नंतर काय झालं, तर आम्ही फाईल प्रोसेस केली, पण त्याच्या सिबिलमध्ये वगैरे थोडा अडचणी असल्यामुळं फाईल आपल्याकडे झाली नाही.
बर, हां.
म्हणजे तेवढी मोठी अडचण नव्हती. आता कसं असतं, प्रत्येक बँकामध्ये वेगवेगळे नियम असतात, मग ते दुसऱ्या बँकेत होऊ शकतो ती फाईल.
बर.
त्या पिरियडमध्ये मला काय म्हणला की कुठून तरी मला एक 2-2.5 लाख रुपये काढून द्या, मला लय अर्जंट आहे आणि माझं दुसरीकडे फाईल झाली की मी परत देतो.
बर.
मी तर माझे ओळखीचे होते, त्यांना म्हणलं बाबा तलाठी वगैरे आहे आणि 1-2 महिन्यासाठी लागणार त्यांना लोन होईपर्यंत.
बर.
हां, आणि द्या त्यांनी 2 महिन्यामध्ये तुमचं जे बी काय नॉर्मल व्याज वगैरे आहे ते घालून देतील.
बर.
मग दिल्याच्या नंतर काय झालं, त्याच्या 2-3 ठिकाणी फाईल आम्ही प्रोसेस केली, त्या सिबिलमुळे झाली नाही. चौथ्या ठिकाणी झाली पण फाईल त्याची, पण तिथं म्हणलं मला व्याज दर जास्त लागलेला आहे, असं झालं आहे तसं झालं आहे, म्हणून मी SBIमध्ये करणार आहे म्हणून काढून घेतला तिथून, की तिथं पण घेतला नाही.
बर.
आता त्या गोष्टीलाही जवळपास बघा ना 10वा 11वा महिना चालू आहे.
बर.
मग आता तो माणूस समोरचा मला एवढं परेशान केला ना, तू आणलास म्हणून मी दिलो, मला माहिती नाही ते पैसे तू द्यावं लागेल. 2 महिने सांगून तू 8-10 महिने झालं हे करायला लागलास. आता ह्याला सांगायला लागलो बाबा तू त्याला जाऊन समोरासमोर भेट, तुझी काय अडचण आहे सांग, तुला जेवढं किती वेळ लागणार आहे त्याला ॲक्युरेट सांग, म्हणजे त्यांनाच हे करेल, कारण ते मला विनाकारण त्रास द्यायला लागले ना.
बरोबर.
मग ह्यानं ते रोजच उठून होणार आहे 10 दिवसात, 15 दिवसात होणार आहे, 10 दिवसात होणार आहे, 8 दिवसात होणार आहे, महिन्यात होणार आहे. मी सांगून सांगून समोरच्याला अक्षरशः आता ते माझ्यावर मी खोटं म्हणजे खोटंच पडलो त्याच्यापुढं पूर्ण. आता माणूस किती ऐकत आहे, 2 वेळेस 3 वेळेस ऐकत आहे, पण सारखं जर त्याच गोष्टी बोलत असेल तर माणूस विश्वास कसं ठेवेल?
बरोबर.
आता ह्याला म्हणलं मी, बाबा तुला ठीक आहे, मान्य आहे, तुला अडचण आहे, मलाही कळायला लागलं आहे, पण तू जाऊन त्याला समोर बोल, बाबा अशी अशी अडचण होती, माझं ह्या ह्या कारणामुळे तिथं झालं नाही, तर इथे तर व्हायला लागलं आहे, एवढा एवढा वेळ लागणार आहे आणि बाकी एवढ्या एवढ्या वेळामध्ये तुमचे पैसे मी आणून देतो. हे असं जर त्यांना बोललं त्याला तर तो समोरचाही माणूस समजून घेईल आणि त्यांना मलाही त्रास देणार नाही आणि ह्याचंही काम वेळेत होईल.
बर.
आणि काय व्हायला लागलं ते समोरचा माणूस विनाकारण मला टॉर्चर करायला लागला आहे. टॉर्चर म्हणजे काय, आता अक्षरशः शेवटपर्यंत गेले गोष्टी.
हं. हं, हं. अच्छा.
आणि ह्यानं आज उद्या आज उद्या तुम्हीच बोला की मी काय बोलू, तुम्हीच बोला की असं म्हणायला लागले. मग आता ते समोरच्या माणसाला काय वाटणार, पैसे देणाऱ्या खोटंच पडणार ना आपण.
हं, हं, हं.
हां, त्यांना ते विनाकारण मला सारखं टॉर्चर करायला लागले.
बर. मग आता तुम्ही किती लोन करून दिलं त्यांना?
काय म्हणलो भैया?
तुम्ही टोटल पैसे किती लोन करून दिले त्यांना?
नाही, लोन करून नाही दिलं त्याला, हात उसने घेतलेले आहेत 2 महिन्यासाठी व्याजानं म्हणून 2.5 लाख रुपये घेतलं होतं. जवळपास आता 11 महिने झाले त्याच्याकडून पैसे घेऊन.
ते देणार तुम्ही घेऊन देणार मध्यस्थी फक्त?
हां, मी मध्यस्थी म्हणजे फक्त बाबा चांगला माणूस आहे आणि याचं लोन होणार आहे दुसरीकडं, थोडं अडचण आहे म्हणून त्याला काहीतरी एकदम अडचण आली होती, दे बाबा म्हणून सांगितलेलं आहे.
मग ते लोन झालं का नाही?
लोन त्याचं आम्ही एका बँकेत करूनही दिलं होतं, मी तिथं घेतलं नाही,
बर. घेतलं नाही?
घेतला नाही. मला व्याजदर जास्त पडलेला आहे, असं होऊ लागलं आहे, तसं होऊ लागलं आहे म्हणून तिथं सगळंच प्रोसेस करायला लावला, सगळं लोन हे करायला लावला, तिथं घेतला नाही. आणि मी SBIमध्ये करायला लागलो, करतो आणि मग हे करतो म्हणून घेऊन गेला तिथनं पेपर वगैरे सगळे. आता ते SBIला जाऊन जवळपास 3 महिन्याच्या वर व्हायले, 3-4 महिने व्हायले.
हं, हं.
मग ते आज उद्या पण त्याचं काही का असे ना, आता तो मोठा माणूस आहे भैया, मी गरीब माणूस आहे, त्यांनी कमीत कमी जाऊन समोरच्या माणसाला बोलायला तर पाहिजे ना, बाबा माझी अशी अशी अडचण झाली होती, एवढा एवढा वेळ लागणार आहे किंवा एवढा एवढा असे झाल्याच्यानंतर मी हे करतो. म्हणजे समोरच्याला तर थोडं, हां, समोरच्याला तर थोडं भरोसा पटेल का नाही?
पैसे बरोबर. मग तुमचं आणि ह्यांचं कधीपासून परिचय होता?
कुणाचा
तुमचा आणि हे जसं तुम्ही पैसे काढून दिलेले तिला.
परिचय म्हणजे असं आता बऱ्याच दिवसापासून आहे. मी काही त्याला पैशाच्या भानगडीत पडलो नाही आहे, पण एक मला माहीत होतं त्यांना म्हणजे त्याच्याकडे पैसा वगैरे असतंय किंवा त्यांना असं वेळेला कोणाला मागितल्यावरती देते म्हणून. मी सहज म्हणलं त्याला, बाबा हे तलाठी माणूस आहे, चांगला माणूस आहे. आणि सुरुवातीला चांगलाच हे केला त्यानं, आतापर्यंत काही असं म्हणजे वाकडं बोललं नाही मला, पण कमीत कमी त्या समोरच्या माणसाला जाऊन भेटलं का नाही त्याचा विषय मिटून जातो ना, कारण विनाकारण मध्ये मी अडचणीत आलो आहे.
हं. मग हे तलाठी माणसासोबत तुमचं कधीपासून परिचय म्हणता?
आता समोरचा बी माणूस म्हणल्याच्यानंतर तलाठी आता तसं माझ्या गावाकडचंच आहे, पण माझे 1 वर्ष झालं, ज्यावेळेस माझ्याकडे पहिल्या वेळेस लोनसाठी आला का त्यावेळेसपासूनच ओळख आहे. पण विषय कसा आहे, थोडं गावाकडचं आता नावानं वगैरे ओळख होती असं, म्हणजे नावानं किंवा असं माहिती होतं.
हं, हं.
आता माणूस काय करतंय बाबा, अडचणीमध्ये आहे, गावाकडचंच आहे, जाऊ द्या बाबासाहेबांना द्या थोडं मदत लागणार आहे तुमचं काय 2 महिन्यामध्ये ह्यांचं काम झालं की देतील. पण आता ह्याचं कसं झालं, प्रत्येक बँकेमध्ये टाकलं की काहीतरी काहीतरी अडचण, ह्याच्यात प्रोफाईलमध्ये अडचण, सिबिलमध्ये अडचण, पेपरमध्ये अडचण, ह्या 2 बँकेमध्ये झालं नाही, तिसऱ्या बँकेत झालं होतं, तिथं व्याजदर जास्त लागला, असं लागलं तसं लागलं म्हणून तिथून काढून घेतला आणि SBIला मी करायला म्हणलं आता 3 महिने झालं उगाच सांगायला आहे, आज होणार आहे, 15 दिवसात होणार आहे, 2 महिन्यात होणार आहे, 3 महिन्यात होणार आहे. मी समोरच्या माणसाला सांगून सांगून अक्षरशः वैतागून गेलो मी. वैतागून म्हणजे काय, समोरचा माणूस अक्षरशः असं नुसतं घाण घाण बोलायले मला, विनाकारण मला टॉर्चर करायला लागले.
ते पैसे देणारा व्यक्ती कुठला आहे?
इथलं लातूरमधलंच आहे,
नाव काय त्यांचं?
भोसले म्हणून आहे,
पूर्ण नाव?
नंदू भोसले म्हणून आहे.
नंदू.
आणि त्याच्याकडे तर कुठं हे असतात, त्याने इकडून तिकडून मित्राकडून ॲडजस्ट करून दिलं असेल आता अडचण आहे म्हणून, पण ह्यानं त्याला जाऊन कमीत कमी भेटला बोलायला तर पाहिजे ना.
किती रुपये टक्क्याने पैसे काढून दिले तुम्ही त्यांना?
काय म्हणलो?
कसं टक्केवारीवरून काय व्याजानं काढून देणार का दिलाव का टक्केवारीनं?
नाही नाही नाही, व्याजानं 2 महिन्याचं नॉर्मल एक काहीतरी 5 न 20 न 5 न देतो म्हणून घेतलेलं आहे त्यानं.
2 लाख रुपये का?
नाही नाही, 2.5 लाख रुपये घेतले होते.
2.5 लाख रुपये. आता तो फोन पण उचलत नाही का तुमचं?
फोन उचलतंय भैया, त्यानं फोन उचलतंय, भेटतंय, भेटायला बोलतंय, पण त्यानं काय ज्यानं पैसे दिले का त्याला जाऊन त्याच्या समोर जाऊन बाबा त्याला अडचण सांगून बोल म्हणलं तर ते बोलायला तयार नाही. मग त्या समोरच्या माणसाचं काय,
नेमकं मग आता नेमकं काय म्हणतोय तो? तुम्हाला काय मदत पाहिजे मला ते तर सांगा.
मला मदत एवढीच पाहिजे भैया की ह्यांनी जाऊन त्यांना भेटावं किंवा ह्या दोघांना समोरासमोर घेऊन ह्याला किती वेळ लागणार आहे किंवा ह्याची काय अडचण आहे त्याला समोरासमोर ह्यांनी त्याला सांगावं आणि त्याला जाऊन भेटावं. त्यांनी भेटल्याच्या नंतर त्यांनी मान्य करावं, माझा विषय संपतो. मला कोणाला भांडणं करायचं नाही किंवा कोणाला भांडण लावून द्यायचं नाही, कोणाला काय काही करायचं नाही.
हम्म, हम्म,
हां, फक्त ह्यांनी पैसे घेतलेत का नाही त्याला समोरच्या माणसाला जाऊन सांगाल. कारण काय झालं माहिती आहे का, 8 महिने झालं मी 3 बँकामध्ये ट्राय केले आणि चौथ्या ह्याच्या बँकेमध्ये ट्राय केले. प्रत्येक वेळेस उगं मी व्हायले व्हायले, 4 दिवसात होणार आहे, 8 दिवसात होणार आहे, झालंय, होत आलंय, होत आलंय. आता समोरचा माणूस किती विश्वास ठेवावा माझ्यावर तरी? मी ह्याच्या भरोश्यावरती उगं, आता तलाठी माणूस आहे चांगला, वयस्कर माणूस आहे, मग माणूस विश्वास ठेवून थोडं बोलतंय का नाही? आता समजा मी तुम्हाला जर 10 वेळेस म्हणलं व्हायले व्हायले, पण तुम्ही माझ्यावर किती विश्वास ठेवसाल बरं?
हम्म. मग तुमचं ऐकणं येतं नाही का तो?
ऐकायला म्हणजे मी काय बोलू साहेब त्यांना, होणार आहे की मग सांगतो की मग तुम्हीच बोला की होऊ लागले म्हणून सांगा की,
दादा आता तुम्हाला तुम्ही पैसे काढून दिलाय त्यांना, तुमचं ऐकणं म्हणजे चुकीची गोष्ट आहे ना?
असं म्हणायला लागलंय. ऐकाना म्हणजे त्यांना ऐकायला म्हणजे असं ऐकायला बी म्हणता येणार नाही त्याला, पण त्या माणसाला जाऊन बोल म्हणल्याच्या नंतर तुम्हीच बोला म्हणायला लागले सरळ सरळ.
तेच म्हणतोय ना. व्याज वगैरे द्यायला का नाही देणार?
काहीच हे नाही. 10 का 11 महिने झालं तिकडंच आहे. ते समोरचा माणूस अक्षरशः मला एवढं टॉर्चर केलं ना त्यानं.
तुम्ही म्हणताय कधी कधी म्हणताय 2 महिने झाले काढून दिला म्हणता आणि आता 11 महिने झाले म्हणता.
4 दिवस झाले. तसं नाही नाही नाही, ऐका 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 ऐका, 2 महिन्यासाठी म्हणून घेतलेले होते, आता 11वा महिना चालू आहे.
म्हणजे 11 महिन्याचे व्याज पण नाही.
व्याज पण नाही दिलं त्याला किंवा काहीच नाही दिलं, इकडंच गायब आहे. मी जेव्हा फोन केलं तेव्हा होणार आहे 15 दिवसात सांगा, तसं होणार आहे 8 दिवसात.
तुमचं किती चुकीचं काम आहे. आपलं आपलं काम धंदा बघायचं, असल्या फालतूच्या धंद्यामध्ये पडायचंच नाही. लोक फक्त स्वार्थ फक्त गोड गोड बोलतात.
आता भैया कसं आहे, माणुसकीच्या नात्यानं म्हणून मी मदत करायला गेलो ह्या मूर्ख माणसाला, ह्याला लक्षातच येणार गेलं, ह्यानं मला अडकवून टाकले विनाकारण झालं.
तुम्ही माणुसकी नात्याने केलं पण फक्त लोक फक्त स्वार्थ बघतात. हो हो, लोक फक्त स्वार्थ बघत असतात दादा.
हे स्वार्थ म्हणजे ह्याच्यामध्ये माझा काही काडीचाही स्वार्थ नाही आहे. मी फक्त एक मदत म्हणून त्याला हे केली आणि त्याला लोनही फक्त विषय एवढा झाला की गावाकडचा माणूस आहे बाबा.
तुमचं नाही सांगत मी, तुमचं नाही सांगत. तुम्हाला आता तो माणूस स्वतः आला म्हणून तुम्हाला इकडे पळा तिकडे पळा का नाही. मग आता त्यालाच तो समोरचा माणूस ज्याला पैसे काढून दिलो तलाठी माणसाला ना, त्याचा स्वार्थ भागला, विषय संपला आता. म्हणून तसं करतोय तो. फक्त हे स्वार्थासाठी असं करत असतात लोक, गोड गोड बोलून फक्त काटा काढतात.
नाही नाही, मग आता गोड गोड बोलून म्हणजे कमीत कमी त्याला बोलायला तर पाहिजे ना. आता ह्याच्यात माझी तर काय चूक आहे बाबा, मी वेळेला मदत करा ह्याला समोर पूर्ण.
बरोबर बरोबर. त्या तलाठीचं नाव काय?
रामलिंग पाटील म्हणून नाही, इथं लातूरच्याच तहसीलला आहे कुठंतरी, इथं मुरुडच्या जवळ गाव आहे, तिथं तलाठी सज्जाला आहे, पण तहसील लातूरच आहे.
बरं ठीक आहे. मग आहे का नंबर त्याचा तुमच्याकडे?
नंबर आहे.
बरं,
हां, मी त्याला सकाळी म्हणलं, कालही म्हणलं बाबा सोमवारी चल त्याच्याकडं, समोरासमोर जाऊन भेट आणि भेटून हे कर, तुला सांग किती वेळ लागणार आहे, काय अडचण आहे, काय. तू जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत समोरच्याला खरं वाटणार नाही. कारण मी ऑलरेडी 4-5 महिने 5-7 महिने झालं मी तेच सांगायला लागलो उगाचच, 8 दिवस होणार आहे, 15 दिवस होणार आहे. आता माणूस समोरचा किती ऐकणार आहे, त्याची तर काय चूक आहे.
तेच म्हणतोय आता तुम्हाला.
हां,
हॅलो. मग नंबर असेल तर बोलू का त्यांना फोन करून मी?
एक काम करतो भैया, मी त्याला आज बोलवलं मी, म्हणजे त्यानं तहसीलला येते 5-6 वाजता, काय हॅलो,
बरं ठीक आहे.
5-6 वाजता येईल त्यानं. आल्याच्या नंतर काय करतो, त्याला एक बार समोरासमोर चल बाबा म्हणतो. जर त्यानं काही नाही म्हणला तर मग तुम्हाला दोघांचाही नंबर पाठवतो. फक्त दोघांना समोर घेऊन एवढं हे करा की बाबा त्यानं कधी देणार आहे आणि ह्यानं ऐकायला पाहिजे. त्यानं समजा म्हणलं 15 दिवसात किंवा महिन्यात माझं काम होणार आहे, मी देतो, ह्यानं ऐकायला पाहिजे.
नाही नाही, मी ते दुसऱ्या व्यक्ती पैसे देणाऱ्या व्यक्तीला बोलणार नाही. जे तलाठी तुमचे पैसे व्यक्ती बोलून देणार आहे ना, त्याचा नंबर द्या वाटल्यास मी त्याला बोलतो. मी तुमच्या समोर आल्यावर फोन करा, मी बोलतो. ठीक आहे.
नाही नाही, ते तर झालं भैया, पण तुम्हाला ह्यांनाही बोलावं लागेल कोणाला, हे ज्यानं पैसे दिले त्याला, कारण मी एवढं खोटं पडलो ना त्याच्या पुढं, आता माझ्यावरचा विश्वासच उडाला आहे त्याचा. कमीत कमी ह्या दोघांना समोरासमोर जर घेऊन बोललो ना तुम्ही, काय
समोरच्या व्यक्तीला बोलायची गरज नाही ना. तुम्हाला जे बोलतो मी कळते का? फक्त तुमचे पैसे कोण आहे तलाठी व्यक्ती देणार आहे, बरोबर?
हं, हं,
मग ते तलाठी व्यक्तीला बोललो तर विषय संपला. त्यांना बोलतोय माझ्या पद्धतीने, त्यांना आल्यावर फोन करा, नाही तर त्याचा नंबर पाठवून द्या, बोलतो मी. ठीक आहे.
हं, हं. नाही, नंबर तर मी त्याला बघतो आज 5-6 वाजता त्यानं येतो म्हणलं आहे. आल्याच्यानंतर त्याला एक बार जर त्याची भेट घालून दिली तर काय मग काही अडचण नाही आहे. पण जर नाही वगैरे म्हणला तर मग तुम्हाला नंबर पाठवतो. पण माझं म्हणणं एक भैया, रिक्वेस्ट काय होती माहिती आहे का तुम्हाला? हॅलो.
हं.
त्या तलाठीला पण आणि ह्या देणाऱ्याला पण एक बार समोरासमोर घेऊन बोललं ना, म्हणजे त्यांना लक्षात आलं असतं, कारण ह्याचा कॉन्टॅक्टच नाही त्याला.
ठीक आहे, चालेल. काय हरकत नाही. तुम्ही जावा तिथे बसा त्यांच्यासमोर, घेऊन जावा त्यांना. तिथून फोन करा मला, तिथून फोन करा.
हां, चालतंय. ह्या दोघांना फक्त बोलले नाही, ह्याने मी एक वेळ सांगितले त्याला, त्यांना ऐकायला माझा विषय संपला भैया. मला कोणाला भांडणं करायचं नाही किंवा काही करायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. फोन करू नका तिथून.
चालतंय, मी बघतो भैया त्यांना आज काय होतंय, नाहीतर मग तुम्हाला नंबर पाठवून देतो, बोलावं लागेल थोडं. हं?
Okay okay.
चालेल.